मित्रांनो, विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान आणि बकासूरनं रेकॉर्ड केलं. म्हणजे आज मला सांगा, नवीन बैल घेऊन एक नंबर केला आणि कसं असतं, बैल एक नंबरात पळतोय, काय विषय नाही, आणि त्याला साथ देणार नवीन नंदी पण तेवढ्याच ताकदीचा आहे. तर आप्पा, दुसरा नंदी कुठला आहे?
तो नंदी भिवंडीच आहे. निलेश भाऊ यांचे मित्र आहेत, त्यांचा तो भवानी नंदी आहे. महेश पाटील यांचा तो नंदी आहे आणि अतिशय गतीचा नंदी आहे, कारण की अनेकदा तो बैल पाळताना लोक बघायचे, पण त्याला पायऱ्या वाचून तो नंदी उजेड नव्हता. परंतु आज या देवामुळे आज तो नंदी अखंड महाराष्ट्र आणि हिंद केसरी मैदानासारख्या मैदानामध्ये आज तो एक नंबरचा मानकरी झाला.
बघा मित्रांनो, आज ह्या देवाच्या गळ्यात पळाय भेटणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. आणि कसं होतं, आज तुम्हाला मला वाटतं पहिल्यांदा तुम्ही ह्या घाटावर तीन फेऱ्यात पहिल्यांदा पळाला का ह्याच्या आधी पळालाय?
मी पहिले, आम्ही तर पहिले पळालो आमच्या भवानी, पण कधी सक्सेस नाही झालो. पण आज देवाच्या याच्यामध्ये पळून आज एक नंबर केला. आज महेश परशुराम पाटील, ताडाली भिवंडी, असं त्यांच्या भवानी बैलांचं आहे आणि बकासूर देवाच्या मुलं आज तो झोक्यात आला.
बरं, मला सांगा की लोकांना वाटत होतं की नवीन म्हणजे बैल आहे वाटत, तुम्हाला काय वाटत होतं, आज ह्याच्या गळ्यात आपण एक नंबर करू?
100% मला तर विश्वास होता, कारण की मी जेव्हा भिवंडीवरून निघालो काल, तेव्हा मला माझ्या मनात एकच एक इच्छा होती का आमचा नंदी, मी कधीही शर्तीला गेलो नाही, मी पहिल्यांदा आलो आणि बकासूर नंदी जे आहेत आमचे महादेवाचे नंदी, त्यांच्यासोबत पळून एक नंबर केला, त्याची खूप मोठी आमची खुशी आहे.
बघा मित्रांनो, स्टार काय असतं तर आज मला वाटतं नगरसेवक, मला वाटतं पहिल्यांदा तुम्ही अध्यक्ष इथं आला, आज पहिल्यांदा झालं म्हणजे जन्मात येऊन पहिल्यांदा आला आणि एक नंबरचा गुलाल घेतला.
पहिल्यांदा. आज मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा शर्तीनं आलो, ते पण बकासूर म्हणजे महादेवाच्या नंदीने आम्हाला वेळ लावला आणि वेळ लावल्यानंतर फक्त मामाला आम्ही सांगितलं का बाबा आमच्या गावातला बैल आहे भवानी, त्यांच्यासोबत पळायचं आहे. तर मामाने एका शब्दात सांगितलं ठीक आहे. आम्ही 5 तारखेला पळणार होतो, पण ते आपला भवानी नाशिकला होता म्हणून नाही पडला, पण आजचं आमचं नियोजन होतं ना, आज आम्ही पळून एक नंबर केला.
मला सांगा, भवानी घेतला कुठनं हो?
भवानी हा नाशिकवरनं घेतलेला महेश पाटीलने आणि तो घोड्यामध्ये पळायचा, पण त्याला पैरा बरोबर नव्हता भेटत म्हणून तो झोकात नव्हता आला. पण आज महादेवाच्या नंदीमध्ये पळून तो बैल सुद्धा आज झोकात आला, नंदी आज मोठा झाला.
बरं, मामाचं आणि तुमचं रिलेशन कसं, म्हणजे कशी ओळख झाली?
मामा माझ्या मामा आम्ही अमितच्या मुलं माझी ओळख झाली आणि मामाला मी माझ्या धर्मराजा ग्रुपचे क्रिकेटचे सामने होते तेव्हा मी महानंदीला तिथं बोलवलेला, तिथपासून मामाचे माझे रिलेशन झाले आणि मामाला जेव्हा जेव्हा मदत लागली किंवा मामाला मला लागली तर मामाचे माझे जीवाले जे संबंध आहेत, घरचे संबंध आहेत, मामाने एका शब्दावर आम्हाला हा बैल दिला आणि आम्ही एक नंबर केला.
बरं, आता आम्ही तुम्ही काय हो सांगचाल, म्हणजे ह्या पायऱ्याविषयी काय सांगचाल, सगळ्यात महत्वाची गोष्ट?
आधी तर एक सांगावंसं वाटतं की तमाम भिवंडीकरांचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ नेते, नगरसेवक माननीय निलेश चौधरीजी.
साहेबांना पहिल्यापासून बकासूरबद्दल त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला एक वेगळं प्रेम होतं. बकासूरचा कुठेही फेरा म्हटला की संपूर्ण कुटुंब टीव्हीच्या पुढं बकासूरला बघण्यासाठी थांबायचं. आणि नंतर आम्हाला एकदा सांगितलं की बाबा धर्मराजा चषकाला आपल्याला बोलवायचं आहे. आम्ही मोहिल शेटजी, आमचा बलमा म्हणून तडवळ्याचा बैल आहे, अमित भोईटे, अवधूत भोईटे यांना सांगून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो. त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन तिथं आले. आम्ही त्यांचा खूप चांगला पाहुणचार केला. साहेबांचं खूप प्रेम आहे नंदीवर आणि आज पहिल्यांदा इथं आलो, समाधान वाटलं.
इकडं आता मोबाईल शेट झाले मित्रांनो. एक आप्पाचा निर्णय म्हणजे एक म्हणजे गेम फिरवला सगळा की बैल डावीनं उजवीनं पळतो, पण आप्पाच्या मनात काय आलं की आज डावीनं पळवायचं. दोन्ही मला वाटतं सेमी फायनल डावीनं कसं नियोजन केलं?
नाही, बैल पहिला फेरा उजवीने काढला ना की दोन्ही फेरा बैल डावीने, सेमीला आणि फायनलला बैल डावीने पळतो.
हा.
फक्त त्याला कसं आहे की उजवीचा जो बैल पळणार आहे तो शाना पाहिजे. तो बैल जर शाना असेल ना तर बैल डावीने पळायला काही त्रास करत नाही, कारण का त्याला जर दाबादाब केली बैलाला डावीने तर चालत नाही, एवढंच आहे.
आता आप्पानं जी मला वाटतं फायनलला मी मुलाखत घेतली होती सेमीला, आप्पाला तुम्ही म्हणला आता, 4 नंबर तास आलाय का 5 नंबर तास आलं?
हो. 4 नंबर.
4 नंबर तास आलाय, कुठल्या हे हाणायचं त्यावेळेस आप्पा म्हणलं की डावीनच हाणायचं.
नाही काय, आपण नियोजन खातं आपलं नियोजन माणसं आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. कुठेतरी आपल्या मोठ्या माणसाचं ऐकलेलं अंगी लागतं.
बघा मित्रांनो, आणि आप्पा ड्रायव्हर पण मला वाटतंय आप्पा राहुल आप्पा, आप्पा ड्रायव्हरला तुम्ही सांगितलं की डावीन हाणायचा बैल, या विषयात आप्पा ड्रायव्हर काय म्हणले?
नाही, ते काय म्हणले बैल कारण की सेमीला ज्यावेळेस डावीनं हाणत होता बैल ना, त्यावेळेस काय आलं की बैल हा घोड्यामध्ये पोहतो आणि अनेक वेळा आपण बघितले बादशाह पण आणलेला, विराट पण आणलेला, ते बैल उजवीनं जास्त पळतात. म्हणजे घोडा हा डावीनं पळतो जास्त, त्यामुळे तिथली बैल उजवीने जास्त पळतात आणि त्यांना लहानपणापासून उजवी सवय जास्त असते बैलांना. त्यामुळं त्यांना मी विचारतो ह्या बैला सवयचा खान कुठला आहे, आणि ते सकाळी आम्ही एवढे शॉक झालो की ज्यावेळेस बैल पळाला पळून आला खालनं, त्यावेळेस मी त्यांना विचारलो, अहो म्हटलं बैल कुठल्या खांदी पळतो, तर ते म्हणले अहो आप्पा पहिल्यांदाच बैल डावीनं झोपलाय. मग मी डोक्याला हाणून घेतलं की <laughs> म्हणजे ट्रायल मारली तुम्ही बकासूरच मारली पहिल्यांदा डावीनं. आणि
रिस्क घेतली डायरेक्ट बकासूर बरोबर, म्हणजे आपण फेरा काढून बघतो डावीनं का उजवीनं जर खांदा बदला असला तर त्यांनी बकासूर बरोबर फेरा काढला. सगळ्यात महत्वाचं आप्पा ड्रायव्हर कारवंडीकर, मला सांगा एक ड्रायव्हर क्षेत्रात मला वाटते बकासूरच्या गाडीवर बसला तुम्ही आणि स्टारच एकदम असं चमकलं, तुम्ही एक नंबर केला असेल अनेक, पण चर्चेत आला लई.
हा नाही, चर्चेत आलो की चांगला. देवाची गाडी हाणायची म्हणजे माझं 2 वर्ष झालं मी मागं लागलो होतो. नशिबानं चांगली साथ दिली, गाडी बी हाणली ना दोन्ही मैदानात महाराष्ट्र केसरी झालो ना, आज हिंद केसरी बी झालो. एक नंबर.
मला सांगा योग कसा आला हो तुम्हाला बकासूरच्या गाडीत? म्हणजे तुम्ही दुर्गात राहणार होता, पण योग कसा आला तुम्हाला?
हा तो
योग महत्वाची गोष्ट, तुम्ही योगाची वाट बघत होता.
योग म्हणजे हा, मी तर वाटच बघत होतो, पण मोहिल शेटनं स्वतः फोन केला की गाडी हाणायला लागते, मग चालतंय म्हणलं हाणतो, कारण मी त्याची वाट बघत होतो ह्याची गाडी हाणण्यासाठी. योगायोगानं घडला, आणि हाणली गाडी बैल.
आणि दुर्गाची आणि ह्याची गाडी कशी पाहिली आणि सागर शेट?
नाही, ती गाडी पळती चांगली, चांगली पळाली ती, लॉबी झाली गाडी.
नाही नाही, आता आजचं नाही, त्या दिवशीचा एक नंबर केला.
एक नंबर गाडी पळली तिथं बी.
आज मला सांगा, त्या दिवशी कार्तिक बरोबर एक नंबर केला, दुर्गा बरोबर एक नंबर, ह्याच्याबरोबर एक नंबर, म्हणजे बकासूरला म्हणजे जर बैल पुरला
ते 100% एक नंबर.
म्हणजे आता ह्या भवानीविषयी काय सांगचाल?
100% एक नंबर. नाही, भवानी बी आज चांगली पळाली. डावीनं जरा कमी पळली, पण उजवीनं आता दोन्ही फेर चांगला पळाला बैल. म्हणजे बैलाला बैल पडला की गाडी बी अशी निघून आली ना.
डावी उजवी बकासूर बरोबर म्हणजे आता तुम्ही मला वाटतं किती किती मैदान बकासूर हाणताय तुम्ही?
डावीनं आज दुसरंच आहे. त्या दिवशी उजवीनं तीन फेर हाणून एक नंबर केला, आज उजवीनं गट काढला, सेमी फायनल डावीनंच हाणला.
दुसरं मैदान, दोन्ही पण मैदान म्हणजे तुम्हाला बसवलं एक स्टारच आहेत म्हणायला लागेल.
हा, दोन्ही एक नंबर. स्टार, हा एक नंबर झाला.
राहुल आपण सांगितलं की डावीला म्हणजे सेमीला ज्यावेळेस राहुल आपण म्हणतो की डावीनं टाकूया, त्यावेळेस तुमचं निर्णय काय होता?
निर्णय म्हणजे कसं झालं, आपण बैल हाणला नव्हता ना डावीनं, ती काय म्हणायची घोड्यातला बैल असल्यामुळे बैलाला जास्त स्पीड आहे जाग्यावर उजवीनं. या बैलाला काय झालं, डाव्या खांदी ह्यो बैल असला की त्याला अशी दाबादाबी चालत नाही, म्हणून जरा दचपच वाटत होते, पण नाही काय अडचण आली.
बरं, आणखी सक्सेस एक मास्टर माइंड झालं म्हणायचं. आप्पाच काय सांगता आप्पाविषयी?
मास्टर आपण काय म्हणजे नियोजनच एक नंबर आहे त्यांचं.
म्हणजे कमी काळात माणूस आला पण कामच केला.
कमी का चर्चा, हा का काम केलं त्यांनी.
बरं, इकडं आता तुम्ही आता देवाच्या गळ्यात पाहिला. आज मला सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही पहिल्या मैदानावर आला आणि पहिल्या मैदानावर एक नंबरचा गोलाल घेतला, लय स्टार आहे तुमच्या.
100% देवाच्या गळ्यात आमचं पडणं आमचं भाग्य आहे. आमच्या पूर्ण ताडाली कामतघरचं भाग्य आहे, भिवंडीचं भाग्य आहे. मी समजतो का मी फक्त मंदिरामध्ये कधी आलो नाही, फक्त युट्यूबवरच बघायचो, पण एक नंबर करून आज आलो आणि भवानी आमच्या बैलाला मोठं नाव दिलं, महेश पाटलांना नाव दिलं, त्याबद्दल आम्ही सालुंके परिवाराचे म्हणजे ऋणी आहोत.
आणि पहिल्यांदा तुम्ही इथं आला, बकासूरकडे बघितलं, एक डोळ्यात पाणी उभं राहिलं तुमच्या.
100% पाणी उभं राहिलं माझ्या. जेव्हा भवानी बकासूरने आणि भवानीने एक नंबर केलं, खरोखर माझ्या म्हणजे डोळ्यातून आशू यायचं बाकी होतं, पण मन भरून आला की आज देवाने आमच्या एक नंबर केला.
बघा मोहिल शेट आहेत बघा, मामांचं केवढं खाटेखोरपणा. मोहिल शेटला मुलाखतीत यायचं म्हटलं तरी मामाची तिकडे दबाव असतो की बाबा, आणि कसं होतं, पोरं पण मामाच्या पुढे जात नाहीत. मोहिल शेट काय हो, आजच्या एक नंबर मला वाटतं गेल्या वर्षी काहीतरी हुकलं होतं इथं.
नाही, गेल्या वर्षी इथं 3 नंबर झालता, विरकरवाडीचा महबूब होता तेव्हा 3 नंबर झालता आणि ह्या वर्षी 1 नंबर झाला, आनंद वाटला.
एक नंबर. गेल्या वर्षीचा एक नंबर आज इथं करून गेला.
हो, दिला.
आज एक वाटत होतं का ह्या बैला बरोबर आपण एक नंबर करू?
नाही, काय होतं, मला बकासूरवरती एवढा विश्वास आहे, त्याला फक्त बैलाने साथ दिली ना, किती टॉपच्या गाड्या असल्या ना काय असल्या ना, बैल एक नंबर करणार तर करणार, फक्त त्याला शेजारच्या बैलाची साथ भेटली पाहिजे. शेजारच्या बैलाची साथ नाही भेटली तर मग कुठेतरी हारजीत होती, पण जेव्हा त्याला शेजारच्या बैलाची साथ भेटते तेव्हा सांगून एक नंबर करतो आपण.
आणि देवाच्या रूपाने आज तुमच्याकडे महादेवाचा नंदी म्हणजे एक नंबर, म्हणजे कसं होतं त्याचं एक देवाचं रूपांतरच आहे. तुम्हाला माणसं चांगली भेटली म्हणजे स्टार म्हणजे सगळे जे आता तुमच्यापर्यंत आली माणसं, अगदी असू दे, सगळी जी माणसं तुमची टीम आहे ती एक नंबर भेटली. आता मला वाटतं आप्पा जॉईन झालं मागणंच.
टीम तर आमची चांगलीच आहे, पण बैलगाडी क्षेत्रात आपण फक्त माणसं जास्त कमावली, आपण माणसं कधी तोडली नाही. जेवढी माणसं आली तेवढी आपल्यासोबत कायम चांगली राहिली, मग कधी आपण कुठल्या माणसाला वाईट शब्द बोलला नाही. आणि जो बकासूर बशी येईन त्याला प्रत्येकाला बकासूर सोबत फोटो काढून देतो, कारण का बैलच अखंड महाराष्ट्राचा आहे.
मला सांगा, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही लहानपणापासून मामा बशी राहिला, मामाचा फोटो आहे. जर अनेक लोकांचं वेगवेगळं देव आहेत, पण तुमचा देव कोण?
मामा.
मामा देव आहे मित्रांनो. कारण कसं होतं हे जर
महत्वाचा अनुभव आहे की नाही की आज एवढ्या नवीन नंदीला, जो नंदी नाशिकमध्ये पोहतोय आणि जो नंदी मुंबईत पोहतोय, तो नंदी तीन फेऱ्यात न पाहणार नंदीला डायरेक्ट बैल द्यायचं, पण एवढं मोठं काळीज त्या संतोष मामाच्याच आहे. म्हणजे अखंड सगळ्याची बैल पाहतात त्या महाराष्ट्रात.
आणि प्रेमा
आमचा पण बैल पोहतो, आमच्याकडे पण बैल पाहतात, आपल्या नियोजन पण बैल पाहतात, परंतु आज एवढं मोठं मन, कारण की खरंच त्या माणसाला संतोष मामाला दिलदार, माझा दिलदार राजा माणूस म्हणलं पाहिजे, कारण की आज एवढं मोठं मन करून आज त्यांच्या मित्राला त्यांनी बैल दिला आणि आज बैलाने एक नंबर केला, हा सगळ्यात मोठा आनंद आहे.
आमच्या शब्दाला एक मिनिट पण, आमच्या शब्दाला एक सेकंदाचा विचार न करता त्यांनी हो म्हटलं, त्याबद्दल आम्ही आभारी आहे.
ह्या बैलासाठी महाराष्ट्रभर अगदी मामाच्या घरी माणसं <laughs> येऊन बसती ती. तुम्हाला एका शब्दावर बैल भेटला म्हणजे तुमचं काय तर बॉन्डिंग इतकं जवळ असणार बस.
100% मामाचे जे आमचे संबंध झाल्यात गेल्या 6-8 महिन्यापासून, ते जीवाच्या पलीकडचे झालेले आहेत. म्हणजे एक जीवाभावाची जी मैत्री असते, जीवाभावाचा जो मित्र असतो, तशी आमची मैत्री झालेली आहे. आणि आज मामाने सांगितलं आमचा एक नंबर करणार महानंदी आणि भवानी एकच नंबर करणार. आणि मामांना अजून मी फोन नाही केला, पण आता मी फोन करेन, कारण की मी थोडा बिझी होतो, आता फोन करेन मामा.
आप्पा ड्रायव्हर करोंडेकर, आज मला सांगा दुसरा अड्डा दोन्ही पण एक एक नंबर. सगळ्यात खुशी कुठं वाटली हो तुम्हाला? सगळ्यात आजचा पण मैदान केलं, त्या दिवशी पण मैदान.
आज बी खुशी वाटली, पण तशी जास्त खुशी त्या दिवशी निमसोडच्या मैदानात वाटली होती. कारण का इच्छा लय दिवस होती बैलाची देवाची गाडी हाणायची. गाडी बी हाणली योगा योगानं एक नंबर झाला, त्यात लय खुशी झाली त्या दिवशी. म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला एवढी खुशी झाली असेल त्या दिवशी. हो.
म्हणजे डोळ्यात अगदी पाणी उभं राहिलं,
नाही, डोळ्यातनं पाणी तर आज तर नाही, पण त्या दिवशी रडलो, पण हसत हसत रडलो त्या दिवशी.
म्हणजे एक आनंद अश्रू आला.
हा, आनंद अश्रू आलता त्या दिवशी.
तर कसं होतं मित्रांनो, आज आपण जर म्हणतात ना देवाचं जर आपण खरोखर मनापासून इच्छा असली ना तर तिथं तुम्ही पोहोचणार.
हा, 100% फल मिळणार.
आणि तुम्ही आतापर्यंत म्हणत होता पोहोचला तुम्ही.
हो, पोचलो पोचलो. हो, म्हणजे माझ्या शब्दाला मला म्हणजे मान मिळाला की लय मिरून आहे माझं देवाचं, बस एवढंच माझं आहे, दुसरं
काय हो वेगळं पण काय करताय? बकासूर तुम्हाला लय पोहतोय, मला सगळे म्हणतात.
नाही काय वेगळं, पण बैल पळतोय म्हणून माझं बी नाव होतंय. आज बैल नसती पळली तर माझी चर्चा झाली नसती, पण बैल पळतोय त्यामुळं काय नाही.
त्याचं आणि तुमचं एक अटॅचमेंट बसले.
हा, हो की, 100% एक नंबर.
त्या दिवशी पण एक नंबर. एक नवीन बैल जर द्यायचा म्हटलं तरी
हा, पहिल्यांदाच बैल देऊन बैल बी चांगला पळला, आज बी बैल चांगला पळला.
मोहित शेठ, नवीन ड्रायव्हरला बैल द्यायचा म्हणजे जरा कसं होतं.
मग त्या धाकधूक चालू होती, म्हणजे ते बरेच दिवस मला येऊन नाही, प्रत्येक अड्ड्यात मला फोन कंटिन्यू, आमचे कॉन्टॅक्ट पहिल्यापासून चालू होते, पण मला म्हणायचे एकदा बकासूरची गाडी हाणायची, पण कुठे जरी आपल्याला पण.